अगदी त्याचं चिंतन करता येईल आपल्याला. वेळ संपलाय, मला तिकडे बोलता आलं असतं, नाहीतर येडक्यासारख्या मदनाच्या ठोकरात चालल्यात. अन्यथा उड्या मारायच्या मारायच्या मारायच्या, थकाच्या आणि स्वतःलाच हवा घालायची. मेल्यानंतर कोणीतरी घालणार ते ना, बाबा आता कशी हवा घालतोय. हे चोपदार जे मागे उभे आहेत ना, हे शोभेचे बाहुले नाही आहेत. हा सगळा समाज नियंत्रित करण्याचं काम त्यांच्याकडे वारकरी संप्रदायाने दिलंय. त्यांच्या हातामध्ये असलेला दंड हा धर्मदंड आहे. ते दंड मी हातामध्ये घ्यायचे आणि सांगायचं नाचा. सांगायला पाहिजे बाबांनो, आम्ही नाचण्यासाठी नाही आलोय, आम्ही हे सगळं नियंत्रण करण्यासाठी आलोय. मला असं वाटतं की वारकरी संप्रदायामध्ये भक्ती ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये करावी, परमार्थाचा खेळ करू नये. लहान तोंडी मोठा घास घेतोय थोडासा. संप्रदायामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आहे, संप्रदायाचा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नाही, संप्रदायाचा खेळ करण्याचं काम होतोय. पण एक वाक्य आहे का, जगामध्ये कुठेही खेळा परंतु परमार्थाचा खेळ करण्याचं काम करू नका. ज्यांनी ज्यांनी परमार्थाचा खेळ केला त्यांच्या जीवनाचा खेळ झाल्याशिवाय राहिला नाही, लक्षात ठेवा. म्हणून ज्ञानोबा तुकोबारायांच्या शब्दांना धक्का लागेल आणि त्या विशुद्ध परंपरेला आमच्या विकृतीपणामुळे त्या विकृतीकरणाचं उदात्तीकरण होईल असं आपण खपून घेऊ नका. विठाला विठाला. अशा 5 महिन्यापर्यंत पूर्ण निसर्गमय आणि पूर्ण विश्वमय झालेले भगवानराव आलेत. कुठं आलेत? परत आपल्या गावी आलेत. पण प्रश्न असा निर्माण होतो, गावी आले तर गावी येणं सोपं आहे, तसं पाहिलं तर गावी येणं सोपं आहे, गावी येणं सोपं आहे त्या मानाने, पण तू गावातून बाहेर निघणं अवघड आहे. भगवानराव, थोडी मुलाखत घेतो तुमच्या एका मिनिटात इथंच. तुम्ही आपे गावापासून तर हिमालयाच्या शेवटच्या टोकापर्यंत गेलात, बद्री केदारपर्यंत. रस्त्याने जात असताना सगळ्यात मोठा घाट कोणता लागला तुम्हाला? केदारनाथचा मोठा घाट लागला. पण थोडीशी माफी मागून बोलतो, तो घाट छोटा होता. तुमच्यासाठी जगातला सगळ्यात मोठा घाट जर कोणता असेल तर तुमच्या घराचं दार होता, लक्षात ठेवा.
जगातले सगळे घाट पार करता येईल, आयुष्यभर माणसांना घराचे जे उंबरे आहेत ते उंबरे पार करता येत नाही. लक्षात ठेवा. मला तीर्थयात्रा थोडीशी आपल्या पुढं सांगायची आहे. आणि भगवानरावांची मानसिकता किंवा जोही तीर्थयात्रेकरू असेल, ज्याने आपल्या जीवनामध्ये दिव्य केलंय, त्याची काय मानसिकता असेल त्याचा विचार करायचा आहे. या जगामध्ये सगळ्यात मोठा जर घाट कोणता असेल तर आपल्या दाराचा उंबरा आहे. या दाराच्या उंबऱ्यातून बरेच माणसं आयुष्यभर बाहेर निघत नाही. महाराजजी तुकाराम महाराजांनी अशा माणसांची मानसिकता सांगितली खूप छान गाथेमध्ये. एक मनुष्य कायमच घरामध्ये राहणारा, घरचे माणसंही कंटाळून गेलेत. घरच्या लोकांनाही तो म्हणायचा की मी गेलो तर कळेल तुम्हाला. घरचे म्हणायचे थोडं जा तर तुम्ही, कंटाळलो आम्ही तुम्हाला. सगळ्या गोष्टीमध्ये इंटरफेअर, सगळ्या याच्यामध्ये घालमेल घालमेल, सगळ्या याच्यामध्ये तुम्ही बोलताय, तुम्ही थोडंसं बाहेर जा ना. तुम्हाला मी बाहेर गेलो तर कसं होईल तुमचं? त्यामुळे तुम्ही जाऊन तर पहा एकदा, खूप चांगलं होईल आमचं. तुकाराम महाराज म्हटले, कुणीतरी म्हटलं त्याला की जायला पाहिजे बाबा, एकदा तरी काशीला जायला पाहिजे, वाराणसीला जायला पाहिजे. आणि म्हणून तो निघाला काशीसाठी. पण निघत असताना घरच्यांना एकत्र केलं, सांगितलं मी जात असताना काही सूचना देतोय, त्या सूचनांचं पालन मी गेल्यानंतर करायचं. जातो वाराणसी. ऐका, तुकाराम महाराजांनी कुठल्या व्यक्तित्वाचं नाही, संसारामध्ये गोचिडाप्रमाणे गुंतलेल्या माणसाचं हे मानसशास्त्र सांगितलंय. किती गोड आहे बघा. जातो वाराणसी निरवी गाई घोडे म्हैसी. घरातल्या लोकांना सांगितलं मी वाराणसीला निघालो, पण माझा घोडा जो आहे त्याच्या पाठीवर थाप मारल्याशिवाय तो घोडा कुणाला हात लावू देत नाही. माझी गाय तर माझ्याशिवाय कोणाला दूध काढूच देत नाही, आणि माझी म्हैस मी पुढं चालल्याशिवाय ती मागं येत नाही. म्हणजे जेव्हा मी पुढं चालतो तेव्हा ती मागं येते, की तिला वाटतं की रेडा चाललाय पुढं आता, तेव्हा ती येते मागे मागे. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात, निरवी गाई घोडे म्हैसी, पुढे आहे का, माझी काढू नका पेव, तुम्ही वरळा भूस खावे. माझी जी पेव आहे, माझी जी धान्याची कोठार आहे, त्याला हात लावायचा नाही, खबरदार. घरातले माणसं म्हटले, अहो मग खायचं काय आम्ही? तुम्ही भूस खा म्हटले, भूस खा, वरई खा, पण माझ्या धान्याला हात लावू नका. बर, भिकारियाचे पाठी. तुम्ही.